नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर RG सोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे मंडळी. मित्रांनो, थंबनेल बघून व्हिडिओ कशाबद्दल आहे समजलं असेल तुम्हाला. तर आज आम्ही चाललोय संगमेश्वरला सप्तेश्वर मंदिराला भेट द्यायला. आता माझ्यासोबत आहे संकू आहे, हा बघा संकू आहे आणि आपली जान आहे इकडे. आम्ही तिघे जाणार आहोत सप्तेश्वर मंदिराकडे. तर आजचा व्हिडिओ असणार आहे खास मंदिराचा. जुनं मंदिर आहे, खूप असं चर्चेत आहे मंदिर, भरपूर जण गेलेत मंदिराजवळ. आपण पण आता जाणार आहोत. मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण जायचं आहे सप्तेश्वर मंदिराला भेट द्यायला. तर चला निघूया. आत्ता आम्ही आहे बरोबर फुणगूस ब्रिजवर. आम्ही जाकादीतून आलो तिकडून आणि आता जाणार आहोत संगमेश्वरला. तर संगमेश्वरपासून जवळच आहे, बाजारपेठेपासून एक पैसा पण कॉलेज आहे आणि एक पेट्रोल पंप आहे, तिथेच कुठे आहे. तुम्हाला लोकेशन दाखवतो तुम्हाला जाता जाता रस्ता कशा पद्धतीने जातोय तो तिथपर्यंत. तर चला प्रवासाला सुरुवात करूया. आजूबाजूचा थोडा परिसर दाखवतो तुम्हाला. मस्तपैकी खाडी आहे आणि ब्रिज आहे. संगमेश्वरला जायला आहे ना आपल्याला अर्धा पाऊण तास लागतो. पुढे डिंगणीचा आहे ना लेफ्ट साईडला बघा CNGचा पंप आहे आणि सगळेजण इकडे CNG भरायला येतात. आणि इकडून पुढे आपण जायचं निसर्गाचा आनंद घेत घेत डायरेक्ट संगमेश्वर शास्त्री पुलावरती. आता गाडीचा स्पीड नाही वाढवला आहे, <laughs> व्हिडिओचा स्पीड वाढवला आहे मी, नाही तर बोलायला गाडी एवढ्या स्पीडला चालवतो म्हणून असं तसंच, पण तसं नाही आहे. तर पुढे आपल्याला जायचं आहे ब्रिजवरती. हा शास्त्री पूल आहे, समोर वरती गेल्यावरती आपल्याला शास्त्री पूल लागतो. हे बघा थोडासा रस्ता खराब आहे. डिंगणं फुणगुसातून पुढे आलात ना इकडे बाहेर पडाल वरती. आणि लेफ्ट साईडला जो रोड जातो ना तो मुंबई गोवा हायवे, या साईडला मुंबई हायवे. आणि राईट साईडला जो जातो तो निवळी हातखंबा रत्नागिरी. आणि आपल्याला डाव्या हाताला न जाता उजव्या साईडला जायचं आहे इकडून.
चला इकडून पुढे आपण जायचं आहे सप्तेश्वर मंदिराकडे. ब्रिजच्या पण पुढे जायचं आहे. ज्या साईडला संगमेश्वर बाजारपेठेत रोड जातो त्या साईडला आपल्याला जायचं आहे. पुढे आलात ना की डाव्या बाजूला तुम्हाला पैसा पण म्हणून एक कॉलेज लागेल आणि कॉलेजच्या समोरचा रस्ता बघा किती बेकार आहे. खड्ड्यात रस्ते, रस्त्यात खड्डा, काय समजत नाही. होडी चालवत असं वाटत होतं रस्त्याला. पूर्ण खराब रस्ता होता, खड्डेच खड्डे. काम कधी होईल रस्त्यांचं काय माहिती आता. आणि हा मुंबई गोवा हायवे बघा कसा आहे तो, खड्ड्यात खड्डा कसा तो. पुढे गेल्यावरती आहे ना एक पेट्रोल पंप लागेल परत डाव्या हाताला. त्या पेट्रोल पंपावरती गेलो आम्ही पेट्रोल वगैरे भरायला आणि त्याच्यानंतर मग पेट्रोल भरून निघू आम्ही पुढे. डावा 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 करत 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 अजून एक लेफ्ट घ्यायचा आहे पेट्रोल पंपाच्या पुढे आल्यावरती. आणि तो कच्चा रोड आहे. हे बघा लेफ्ट साईडला एक रोड जातो. डाव्या अंगण जायचं, डाव्या अंगण पुढं जायचं. आणि रस्ता खराब आहे मध्ये मध्ये. पुढे पुढे गेलात तर चांगला रस्ता भेटेल आपल्याला. आहे पुढे रस्ता बऱ्यापैकी, पण मध्ये मध्ये रोड चांगला, मध्ये मध्ये रोड खराब. असं मंदिराकडे जायला मला वाटतं 2-3 किलोमीटरचं अंतर असेल. इकडे ITI college पण आहे एक. आणि इथे पुढे लिहिलं आहे सप्तेश्वर मंदिराकडे जाण्याचा मार्ग, सप्तेश्वर मंदिर, सप्तेश्वर मंदिराकडे असं लिहिलं आहे. आणि इथंच ITI college आहे संगमेश्वरमधील. मस्तपैकी हिरवगार निसर्गाचा आनंद घेत घेत आम्ही चाललो होतो सप्तेश्वर मंदिराकडे. मित्रांनो आम्ही येऊन पोचलो आहे सप्तेश्वर मंदिराच्या बाहेरच. मला वाटतं जिथून स्टार्ट केलं होतं आतमध्ये यायला आपला कच्चा रोड होता तिथून 1 ते 3 ते 4 किलोमीटर असेलच आतमध्ये. आणि रस्ता पण मध्ये मध्ये खराब आहे, मध्ये मध्ये चांगला आहे. तर आलो आहे मस्तपैकी. तुम्हाला नदीचा आवाज ऐकायला पाण्याचा आल्या आल्या मस्तपैकी प्रसन्न असं वातावरण आहे. आणि आता आता आतमध्ये जाऊया आपण आणि व्हिडिओ बघा आतमध्ये गेले होते मंदिराचा. आता मंदिर फिरूया आतून जाऊन आपण, आधी दर्शन घेऊया आणि आजूबाजूचा परिसर फिरूया.
मंडळी, दर्शन वगैरे घेऊन झालं आणि आजूबाजूचा परिसर बघताना एक नंबर तुम्हाला दाखवतो. असेच घेतलेत व्हिडिओ बाजूचे मंदिराच्या आणि अगदी शांत वातावरण आहे. मस्तपैकी नदीचा पाण्याचा आवाज येतो तुम्हाला. एकदम निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं म्हणावं लागेल. अगदी पूर्ण झाडी आहे बाजूने, हिरवंगार सगळं आणि मधीच आपलं सप्तेश्वराचं मंदिर आहे. आणि मंडळी, मंदिराच्या बाजूलाच आहे ना एक तलाव आहे चौकोनी, म्हणजे तेव्हाचं जुनं. तर दाखवतो, तिकडे पाणी आहे मस्तपैकी आणि आजूबाजूचा परिसर पण एकदम मस्त आहे. हे बघा, सगळं हिरवंगार पूर्ण. हा हा हा, भारी, एकदम भारी वाटते. दाखवतो तुम्हाला तिकडे तलाव दाखवतो. मेनी शंकू आहे दोघे जण आणि भरपूरशी मंडळी येतात इकडे. इकडे पोरं वगैरे पण आले जातात मागून. दाखवतो तुम्हाला. त्या बाजूने परिसर बघा किती मस्त वाटतंय तर. आणि इकडेच आहे ना बघा छोटंसं तलाव आहे. हे बघा, पाणी पण बघा किती स्वच्छ आहे. एकदम भारी आहे. अजून पण पोरं आलेत, 10-12 आहेत, 10-12 जण भरपूर आहेत इथं. मला वाटतं तलावात आंघोळ करायलाच आले असतील आणि स्वच्छ पाणी आंघोळ करायला इथं. बघा, इकडे पोरं आंघोळ करतायत आणि या साईडला दरवाजे बघताय समोर कसं कोरीव काम केलं आहे ते. हो. संगमेश्वर मधला आपला मित्र आहे. भावाचं नाव काय?
आलोक साळवी.
आलोक साळवी. संगमेश्वरमध्येच राहतो?
होय, लवल्यात.
हा, रोज येतो इकडं?
होय होय.
हा, पवायला
आठवड्यातनं 2-4 फेऱ्या होतात.
दोघंच आलं आहे?
दोघेच येतो आम्ही.
दोघंच येता?
होय.
नाही सांगत नाही कोणाला.
<laughs> नाही, मोठं नाही जास्त, एक 5-6 फूट.
मोठं पाणी आहे? आहे ना, 5-6 फूट जास्त पाणी नाही आहे. आंघोळीला नाही. माझ्या मागे बघताय बघा, मस्तपैकी तलाव आहे आणि पाणी बघा एकदम निळं आहे, शुभ्र. आणि त्याच्या मागे जे दिसतंय ना आडवं दरवाजे, ते सगळे झरे आहेत. 7 झरे आहेत, 7. दाखवतो पाण्याचे झरे तुम्हाला. बघा, या 7 झऱ्यांचं पाणी इथे येतं. बघा, इथून तुम्हाला दाखवतो. हे बघा, असे झरे आहेत. हे झरे आलेले आहेत पाण्याचे आणि या झऱ्यांमधलंच पाणी आहे ना इकडे येतं.
म्हणजे आपण आहे ना, म्हणजे बाहेरच्या ठिकाणी गेलं तर माहिती आहे का, एक कंटेनरसारखा बॉक्स असतो, त्याच्यामध्ये मासे ठेवले असतात पायाच्या मसाजसाठी काहीतरी. तसंच आहे ना, इथं बॉक्स बिक्स ठेवायची गरज नाही, डायरेक्ट मसाज होतो.
ते हे खातात, मले मले खातात, स्वच्छ करतात.
काय ते स्पा काहीतरी होतं ना, काय माहिती. हां, पाय स्वच्छ करण्यासाठी काहीतरी असतं. पण इथं बघा फ्रीमध्ये एकदम या तलावामध्ये मासे बघा.
ते बघ रानच रे.
हो. मंडळी बरोबर 4:30 वाजलेत आणि आता आम्ही निघतोय, थांबत नाही जास्त वेळ, कारण आम्हाला लांबचा पल्ला काढायचा आहे. आणि आमच्या इथून तसं ना आम्हाला अर्धा पाऊण तासात यायला होतं, पण आम्ही थांबत थांबत आलो. तेव्हा मस्तपैकी पाणी इकडं आणि इकडे वेल आहे. बघा बघा, सोन्याचा भंडार आहे इथे आणि तिकडे मंदिर आहे पुढे. आणि आम्ही चाललोय आता घरला, कारण आम्ही आलो होतो शॉर्टकटनी कुंडलूस मार्गे डिंगणीतून तसा तसा पुढं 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 मस्तपैकी निसर्गाचा आनंद घेत घेत आलेलो होतो आम्ही. आणि इकडे पण मस्तपैकी निसर्गाच्या सानिध्यात वसलेलंच मंदिर आहे. आणि जो तलाव आहे तो पण रिस्की नाही आहे आंघोळीसाठी, मतलब ना असा जास्त उंच पण नाही आहे. छान वाटलं इथे येऊन. कधी आलात तर व्हिडिओ बघा आणि तसं तसं या, कारण रस्ता लगेच समजण्यासारखा नाही कोणाला. समोरच मंदिर आहे मंडळी, आणि इथं येऊन आहे ना आम्हाला खूप छान वाटलं आणि एकदम शांततेचं ठिकाण आहे. कधी आलात ना तर व्हिडिओ बघून या, नीट रस्ता वगैरे बघत बघत या. इकडे आंघोळीसाठी पण आहे, पण रिस्की नाही आहे तसं. आणि पूर्ण आपल्या जांभी दगडानेच काम केलेलं आहे पूर्ण आजूबाजूचं मंदिराचं वगैरे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आज आम्ही आलो होतो संगमेश्वरमध्ये सप्तेश्वर मंदिरात. अजून पण कुठली मंदिरं असतील तर कमेंटमध्ये सांगा. आम्ही सुरुवात केली होती आमच्या आदर्शवर ग्रामदेवतेच्या मंदिरापासून, ते आता दुसरं मंदिर आपण सप्तेश्वर मंदिर फिरलो. अजून पण मंदिर फिरणार आहोत आपण. तर व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ कसा वाटत नक्की कळवा. आणि थेट कोकणकर आजीसोबत सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चला मंडळी, आताचा व्हिडिओ तर थांबवतो. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चलो.